इचलकरंजी तरुणावर गंभीर हल्ला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल इचलकरंजी शहरात सहा सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या एका गंभीर हल्ल्या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निखिल नितीन घाडगे वय पंचवीस राहणार इचलकरंजी यांच्यावर हल्ला झाल्याचे नमूद करण्यात आले आहे ही घटना सहा सप्टेंबर रोजी रात्री सुमारे सव्वा नऊ वाजता बजाज फायनान्स समोर परिसरात घडली या प्रकरणी आरोपी आशादुल्ला हरून जमादार वय सत्तावीस राणा दिसलकरंजी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपीने जुना वैमनस्यातून वाद निर्माण करून फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला यात फिर्यादी गंभीर जखमी झाला आहे त्याला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी हलविण्यात आले या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आला आहे तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवारांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे स सत... त्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क वर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र